जय महाराष्ट्र. मी योगिता हेमंत नाईक, कल्याण ग्रामीण विधानसभा संघटिका. महिलांवर वारंवार वाढते अत्याचार. आज ज्या प्रकारे बदलापूर शहरामध्ये दोन चिमुकलींवर आदर्श विद्या मंदिरमध्ये जो काही प्रकार घडला, त्या नराधमांना जेलबंद करण्यात आले, परंतु आत्तापर्यंत त्या नराधमांवर कुठलीही कारवाईची शिक्षा झालेली नाही. कधी हे सरकार जागं होणार? आज गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये वारंवार महिलांवर अत्याचार वाढत आहेत, परंतु त्याला वाचा कधी फुटणार? सरकारने आज लाडकी बहीण योजना ही आणून महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये तर दिले, परंतु आज आपल्या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत, तर त्याच्याबद्दल कोण बोलणार आणि त्याला वाचा कधी फुटणार? सरकारने जागे व्हा आणि लाडकी बहीण योजना आणण्यापेक्षा सुरक्षित महिला योजना ही आणून महिलेला सुरक्षित करा. आज आमच्या मुलीबाळी रस्त्यावर खुलेआम फिरू शकत नाहीये. आज कुठली महिला ऑफिसला, कामाला किंवा शाळेत जाऊ शकत नाहीये. त्याचा परिणाम हा आमच्या महिलांच्या मनावर खोलवर रुजून राहिलाय की आज आम्ही बाहेर गेलो तर आमच्याबरोबर काही प्रसंग तर घडणार नाही ना? अशा बाबतीत आज आम्हाला प्रश्न पडत आहेत. आमच्या महिलांनी न्याय मागायचा तर तो कोणाकडे मागायचा? आज महिलांवर वाढते अत्याचार बघता बघता आज पूर्ण आम्ही शंड होऊन बसलो आहे. आज महाराष्ट्राचं सरकार 2.5 वर्ष सरकार चालतंय, परंतु महाराष्ट्रात गुन्हेगारी आणि महिलांवर अत्याचार खूप वाढत चालले आहेत. याला वाचा कधी फुटणार? आज सरकारने विविध योजना आणून जो मतांचा बाजार मांडला आहे तो बंद करावा आणि माझ्या महिलेला आणि माझ्या महाराष्ट्रातील प्रत्येक महिला बंदी भगिनींना न्याय मिळालाच पाहिजे. महाराष्ट्रात ज्या विविध घटना घडत आहेत, महिलांवरील अत्याचार, आज आपली महिला मंदिरात सुरक्षित नाही, ज्ञानाच्या मंदिरात सुरक्षित नाही. आज आपल्या महिलांवर जी आपल्या मित्राला किंवा प्रियकराला भेटायला जाते तिथे ती सुरक्षित नाही, तर मग कोणावर विश्वास ठेवायचा आणि कुठे जाऊन आपल्या महिलांनी विश्वास ठेवायचा? ह्या सगळ्या बाबतीत आज आपलं महाराष्ट्राचं सरकार झोपी गेले, त्यांना जाग कधी येणार? यासाठी आम्ही महिला आज रस्त्यावर उतरू आणि निषेध आंदोलन करू. आणि किती दिवस मेणबत्त्या जाळायच्या आणि मूक आंदोलनं घ्यायची? त्यामुळे जे काय असेल ते सरकारने लवकरात लवकर याचा निषेध करावा. नराधमांना रस्त्यावर आणून फाशीची शिक्षा द्यावी किंवा नराधमांना प्रत्येक महिलेच्या हातात सोपवावं. त्या महिला त्यांच्यावर काय शिक्षा देतील ते त्या महिलांनी ठरवावं. परंतु सरकारला जाग येणं ही काळाची गरज आहे आणि सरकारमध्ये होत नसेल तर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. या येत्या 2 ते 3 दिवसात जसं आज बदलापूरमध्ये आंदोलन झालं, तसंच आज विविध ठिकाणी दिवा म्हणा, कळवा, मुंब्रा, ठाणा इथे विविध ठिकाणी महिला रस्त्यावर उतरतील आणि आंदोलनं घेतील. त्यामुळे लवकरात लवकर नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी हे मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष द्यावं, हीच विनंती.
नमस्कार, मी तनया अविनाश बंदरकर. छत्रपती शिवाजी महाराज.